नवी धार आहे की आता कुठे शब्दांना नवी धार आहे, काळजावर केला हा नवा वार आहे. की आता कुठे शब्दांना नवी धार आहे, काळजावर केला हा नवा वार आहे. दिसत नाही आता तू खिडकीपाशी तशी उभी. कॉलेज म्हटलं की आपण म्हणतो की प्रेम कविता एखादी होऊ दे, म्हणून मी प्रेम कविता घेतली की दिसत नाही आता तू खिडकीपाशी तशी उभी, तुझ्या घराला आता नवदार आहे, तुझ्या घराला आता नवदार आहे. आणि विरहातले क्षण तुझे बोलके होती आता, की विरहातले क्षण तुझे बोलके होती आता, भरले नाहीत डोळे अजून कसर आहे, भरले नाहीत डोळे अजून की अजून कसर आहे. आणि पुढचा शेर की भिजतो आपल्या जागी सरींमध्ये जुनाच मी. पुढचा शेर बघा की भिजतो आपल्या जागी सरींमध्ये जुनाच मी, क्षणोक्षणी मज आठवे तुझ आता विसर आहे, क्षणोक्षणी तुझ आठवे, क्षणोक्षणी मज आठवे तुझ आता विसर आहे. आणि शेवटचा शेर की भेटाया तू येऊ म्हणते. बघा शेवटचा शेर की भेटाया तू येऊ म्हणते, गीत माझे गाऊ म्हणते, ए गाणी गात आता तू, ए गाणी गात आता, तुझाच हृदी वावर आहे, की तुझाच हृदी वावर आहे, तुझाच हृदी वावर आहे. आता कुठे शब्दांना नवी धार आहे, काळजावर केला हा नवा वार आहे. धन्यवाद.